18 जुलै शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. मुंबई. कृषीसाठी 10,000 कोटींच्या मागण्या. पुणे. मराठवाड्याला पावसाने झोडपले. कोकणात मुसळधार पाऊस सुरूच. विदर्भात कमी अधिक पाऊस. कोल्हापूर. देशात ऊस लागवडीत 1.25 लाख हेक्टरने वाढ. नागपूर. विदर्भात आल्यापासून शेतकऱ्यांना चांगला परतावा. हिंगोली. हिंगोलीत सोयाबीनच्या दरात किंचित चढ उतार. नवी दिल्ली. देशाच्या अनेक भागात पावसाचा धुमाकूळ. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, राजस्थानात अतिवृष्टी. कोल्हापूर. भीमाशंकर साखर कारखाना देशात सर्वोत्कृष्ट. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे पुरस्कार जाहीर. नवी दिल्लीत ऑगस्टमध्ये वितरण. पुणे. मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज. कोकण घाटमाथ्यावर जोरदार शक्य. पावसाला पोषक हवामान. पुणे. तीन मंडळात अतिवृष्टी. पुणे जिल्ह्यात सर्वदूर हलक्या ते मध्यम सरी. पुणे. जूनपासून धरणात नव्याने 35.54 TMC पाण्याचा येवा. जुन्नर. जुन्नर घाटघर येथे शेतजमीन पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे उपोषण. मुंबई. दुष्काळी परिस्थितीवरून मदत पुनर्वसन मंत्री धारेवर. विरोधकांच्या भडीमारानंतर 15 दिवसात सवलती. पुणे. कांदा 300 ते 3400 रुपये. मुंबई. पशुसंवर्धन दुग्धविकास विभागाच्या पुनर्रचनेला स्थगिती. पशुसंवर्धन मंत्री विखे पाटील यांनी विधान परिषदेत घोषणा. धन्यवाद.